सुप्रभात मंडळी, नमस्कार. शिव, आज काय रे?
झेंडा उंचा.
तर आज आहे आपला स्वतंत्र दिन म्हणजे झेंडा उंचा. तर आम्ही, मी, शिव आणि आमची मनू, आम्ही चाललोय झेंडा उंचाला खाली. खाली म्हणजे कुठे, तर इथं सोसायटीमध्ये तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, ही आहे आपली शासकीय निवासस्थानाची सोसायटी मुंबईमधली घाटकोपरची. आणि त्या बाजूला आहे तिथे तिथे होणार आहे झेंडा उंचा, है ना शिव?
हा.
आणि आता आम्ही चाललोय झेंडा उंचाला.
झेंडा
उंचा, चला झेंडा उंचा करा जायचं ना, चल लवकर,
झेंडा उंची नाही, झेंडा उंचा.
चल लवकर. काय होतंय? Indian flag. अरे भारत माता की. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता खाली आलेलो आहोत. थोड्या वेळातच ध्वजारोहण होणार आहे. चला सावकाश पडाल रे. मंडळी, या ठिकाणी ध्वजारोहणाची तयारी सुरू आहे.
ठीक आहे.
ह्या शासकीय निवासामध्ये सात इमारती आहेत, त्यातील छोटी मोठी बालकं आता येत आहेत तिथं ध्वजारोहणासाठी. मस्तपैकी सजावट केली.
बाबा झेंडा पाड.
नंतर या लावा, चला त्या दिदीला एक दे, दिले का त्याने आपल्याला हे दिले, हे फ्लॅग दिले.
शासकीय वसाहत घाटकोपर येथील सर्व रहिवाशांना सूचित करण्यात येते की अगदी थोड्याच वेळात ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू होत आहे. आवाज आवाज येत नाही मुलांचा, बुटांचा आवाज आला पाहिजे. एक साथ सावधान. सर्व पालकांना विनंती की आपापल्या लहान मुलांना सांभाळा.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा नामे जागे तव शुभ आशिष मागे गाहे तव जय गाथा. जय हे.
भारत माता के वन वंदे जय जवान, जय जवान. Thank you. यानंतर लहान मुलांची परेड. सर्व लहान मुलांनी
अशा प्रकारे आता लहान मुलांची परेड निघणार आहे, तर त्याची तयारी कुठे? चला की बालभारती कुठे करा लाईन नाही काढलं बरं.
इकडे बघा.
वरती चला, वरती.
हे अशा प्रकारे लहान मुलांची प्रभात फेरी चाललेली आहे. आता आपण ह्या बाजूने घेऊया. आणि लहान मुलांमध्ये वेगळीच ऊर्जा असते, तेच अनुभवण्याचा आपण प्रयत्न करतोय.
ईश्वरी, चल.
तर मंडळी, हा होता स्वातंत्र्य दिन स्पेशल व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.